पूर्णवादरूप औदुंबर तरू तया खालती रामचंद्र गुरु. प्रपंच गोधन सवे घेऊनी जीवन वेणू वाजविते श्री गुरु पूर्णवाद सांगती. श्री गुरु पूर्णवाद सांगती. प्रपंच वघा वृक्ष बिलोरी परमार्थाची वेलू तयावरी. प्रपंच वघा वृक्ष बिलोरी परमार्थाची वेलू तयावरी. कृतार्थतेची फुले सुगंधी उमलून मोहक डुलती. श्री गुरु पूर्णवाद सांगती. मी आहे हा अनुभव माझा, मी आहे हा अनुभव माझा, स्वयंसिद्ध मी मलाच माझा. इथेच होतो जन्मच माझ्या तत्वज्ञानाप्रती श्री गुरु पूर्णवाद सांगती. सच्चिद नाही पृथक वेगळे, एका वाचून दुजे पांगळे. एका वाचून दुजे पांगळे, दोहोत आहे अभेद सांगत. मायावाद्यांप्रती श्री गुरु पूर्णवाद संगती. पूर्णवादरूप औदुंबर तरू तया कालती रामचंद्र गुरु. प्रपंच गोधन सवे घेऊनी जीवन वेणू वाजविती. श्री गुरु पूर्णवाद संगती. श्री गुरु पूर्णवाद संगती.